खासदार सुनेत्रा पवार श्री क्षेत्र देहू दाखल, वारकरी म्हणून प्रस्थानात सहभागी. राज्यसभेवर निवड झाल्यानंतर खासदार सुनेत्रा पवार पहिल्यांदाच देहू नगरीत दाखल झाल्या आहेत. संत तुकाराम महाराजांच्या पालखी प्रस्थानाला त्यांनी नेहमीप्रमाणे हजेरी लावली. वारीत सहभागी झाल्यावर प्रत्येक जण वारकरी होतो. सुनेत्रा पवारही इथे वारकरी म्हणून प्रस्थानात सहभागी. तसेच इतरांप्रमाणे त्यांनाही फुगडी खेळण्याचा मोह आवरता आला नाही आणि यंदाही खासदार सुनेत्रा पवार यांनी फुगडी खेळण्याची परंपरा कायम राखली आहे व पालखी प्रस्थान सोहळ्याचा आनंद घेतलाय.
वहिनी, काय सांगाल, आज तुम्ही या ठिकाणी आलात, संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं प्रस्थान होते, काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
मी बोलतो, प्लीज प्लीज.
गेल्या अनेक वर्षापासून मी ह्या पालखी प्रस्थानासाठी उपस्थित राहत आलेली आहे. यावर्षी सुद्धा मंदिर ट्रस्टने मला इथे आवर्जून आमंत्रण दिलं आणि मी या पालखी सोहळ्यासाठी उपस्थित राहिले. नेहमीप्रमाणेच भक्तगणांचा उत्साह अतिशय जोशपूर्ण आहे आणि या जोशपूर्णामध्ये आम्ही अभिषेक केलेला आहे. आता पांडुरंगांनी एवढीच मागणं केलेलं आहे की यावर्षी पाऊस जरी पडला असला तरी काही भागामध्ये आपल्या पावसाची कमतरता आहे. सगळीकडेच खूप चांगल्या प्रकारे पाऊस पडू दे, माझा शेतकरी राजा सुखी कसा राहील यासाठी पावसाची अतिशय गरज आहे आणि सगळीकडे पाऊस पडू दे, माझे सगळीच जनता सुखी समाधानी राहू दे ही मी पांडुरंगाच्या प्रार्थना केलेली आहे.
वहिनी, तुम्ही प्रत्येक वर्षी येत असता, पण आज तुम्ही खासदार म्हणून या ठिकाणी प्रथमच आलाय, काय आनंद व्यक्त?
मी पहिल्यांदाच खासदार म्हणून इथे उपस्थित राहिलेली आहे. ही माझ्या मतदार जनतेने आणि माझ्या पक्षाने एक मोठी जबाबदारी दिलेली आहे. जनतेची सेवा करण्याचा मोठा प्लॅटफॉर्म दिलेला आहे आणि नक्कीच मी माझ्या कामातून जनतेची सेवा करून नक्कीच मी माझी भूमिका चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठीही मी देवाजवळ प्रार्थना केलेली आहे की ती चांगली पार पाडण्यासाठी माझ्याकडे शक्ती दे. Thank you thank you thank you thank you.
यंदाच्या वर्षी विठुरायाकडे काय सांगणार?
सगळ्यांना सुखी ठेव, समाधानी ठेव एवढंच मी आज तरी. आणि आज हे पालखी प्रस्थान इथून सुरुवात होते आहे. ही पालखी अनेक भक्तगण जात आहे त्याच्यामध्ये, ती सुखरूप सगळ्यांना हो, पूर्ण होऊ दे आणि सगळ्या भक्तांना पांडुरंगाचं अतिशय चांगल्या प्रकारे दर्शन घडू दे, त्यांच्या मनातला पांडुरंग त्यांना भेटू दे, असं मी आज या चरणी सांगते. Thank you.